शहरातील काही भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने ऐन रमजानच्या काळात नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते आहे. सदर भागातील पाणीपुरवठा तातडीने सुरळीत करावा अशी मागणी नागरिकांनी केली. या संदर्भात शहरातील गवळीवाडा फलटण पोलीस चौकी परिसरातील नागरिकांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन दिले. कोठला परिसरातील गल्लीत मागील महिना दीड महिन्यापासून पिण्याच्या पाईपमधून बुडबुडे मिश्रित पाणी अतिशय कमी दाबाने येत आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. पुरेशा दाबाने आणि नियमित पाणीपुरवठा होत नसल्याने नागरिक त्रस्त झाले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. याबाबत पाणीपुरवठा विभागाला योग्य त्या सूचना देऊन पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी या भागातील नागरिक सादिक शेख, इनायत शेख, शेख फरीद, शेख सलमान अली सय्यद, मोहसिन पठाण, मोईन शेख, आमिर पठाण, मुनावर शेख, सोहेल बागवान, रुबेन मकासरे, अब्दुल पठाण, शेख मोहम्मद जैद उस्मान आदींनी केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.